आपले नाव बघा हां तो किरेसा आणि फोडी आता तुम आमका इकडे आले त्याना झडपी इलेक्शन असा हां काय संदर्भ किरेसा ते मात्र तुम्ही झडपी इलेक्शन आणि आचं काय एक संबंध ना आमचे हे जे मेळा बसा हे सातत्याने आमचे सुरू असा वर्षभर आम्ही बऱ्याच वेळा मेले परवा आम्ही तर टीसीपीन आम्ही सगळे पन्नास जण एक बस करून आपल्या आपल्या व्हीकलान आम्ही सगळे टीसीपीन गेले आणि आम्ही तंका विचारले की अरे बाबा गेल्या वर्षभर आम्ही तुमका जे दिला सगळे कीवा आम्ही सीमाकडे फाइल पाहेला ती खई पर्यंत गेल्या ते हाची नोंद तुम्ही घेतली की ना आणि गेल्या महिन्याभरा पहिली जे टी सी आपल्या आपल्या राजपत्रांच्या सरकारने एक निवेदन काढलं की तीस तारखे तेरा तारखेपर्यंत ह्या डिसेंबरच्या आमकां ऑबजेक्शन फायल करून ते ऑब्जेक्शन करपाक आम्ही सगळे जण मेळून गेले की हे जी गोष्ट आसा ती सगळ्या गोवाभरच्या आणि आमच्या जनतेच्या लक्षात जाय त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवून गेलेले की सगळे मोठ्या संख्येन वयतले म्हणून त्यामुळे हे सगळे गोष्टी ह्याच्यासो संबंध ह्याच्याशी असा असं अजिबात ना पण त्याच्याच बरोबर समर्थन करणारे आमच्या वडा जाय अशी आमचा मात्र मागणी असेल टी दिले दिल्या आमचे निवेदन घेतलं आणि त्यांच्यानी आपण ह्याचे विचार करतो म्हटलं त्याच्यानंतर सीएम साहेब आमच्या हरमाला येऊन गेले त्यावेळी परत त्यांना एकदा याद करून दिल्या की तुमच्याकडे आम्ही फायल पावल्या तर त्यांनी म्हटलं की आपण लगेच दुसऱ्या दिसा आत्ता म्हणजे काल आपण ते सगळे परत एकदा त्यांना रिमांड करता आणि आपले हे पावतले म्हणून नेमके तो फायल धाडून ते आमचं ऑब्जेक्शन असा आत्ताच्या ह्यांच्या जे कन्वर्शन मागला झोन चेंज मागला त्या झोन चेंज जाऊचं न्हू आणि हे सगळे निसर्ग दिसता त्यामुळे ते झोन चेंज करपाक अतिशय आमचा आक्षेप असा आणि बरोबर सगळे आमच्या वडा अस माझे नाव वर्ष वर्कलाश बिसोजा वर्सेवाड्यात आम्ही रावत आणि ह्या आमच्या गावात पाण्याची सोय म्हणतात ती भरपूर आन कुळाघर आमची भरपूर हंगा चालू असा तर हे दोंगराचे सगळे नाशाडी करून जे किंवा करू सोदता सरकार त्यांनी करचे हो फ आमचा सगळ्या त्रास पडतो उत्साह आमका आमच्या भ सगळे फ्युचर आमचे कबाल करू शकता ते आम्ही मानून घेऊ ना हेच्या पुढे आता आम्ही जी चळवळ चालू केल्या ह्या आम्ही अधिक करतलो हेची सरकारन जतनाई घेऊची पहिला किती जाता ते, <laughs> ते, ते थंय एक्चुली कसे डिस्ट्रक्शन करतात आणि भुरगे आमच्या स्कुलातले भुरगे सुद्धा न्हू त्या ड्रग्सां खातीर बी आता बरे भुरगे एकदम आमच्या वांगडा शिकलेले बी जेली दाख ते हे कितें करतात ते आनी ने हांव लगीन लगीण पयलीं हांवें आणि आई कितें विचारलें खबर हा हर आई तिंगा उदीक आमगे ते प्रॉपर्टी विचारूक ना खूब खूप जाय आसलें सामके हे घसघशीत जर पहिली हा तेंका विचारलं की आई तेंगे उदी ग हा आमगे खूप मे बी हे तुमका हे चाईल्डीश कहे सांगून करता पण हे त्रूत आहा असे इतके डोंगर असे नाशाडी करू नका तेंका असेच सांगपचे आम हाव असं चलीत अंजूनची आणि थंयसले पहिला डिस्ट्रॅक्शन सो हांगाय तशें जावचें न्हू म्हणून ही कळकळीची कोड़ विनंती आहे सरकारा किरे आमक साथ दिया म्हणून तुम्ही आणि अशी हे कोरोना कांगाय डिस्ट्रक्शन कोरोना काम नाही हा संजीवनी दत्तराम हटनकर हा सांगू सोता की आमचे लहान लहान भुगे असा सगळं डोंगर असा पण आमकाय बाहेर वितल्याला मिळाना काय ना आणि असे हा सांगू सोता की असे करपचे ना सगळे ना शाळी करून आमकाय उदिक पासून मागे मिळपचे ना मकड़ी गेली, आमी करना एक ऐसा ने, जे जो आमचे सगळे महिला यूथ जमलेले असा त्या सगळ्यांची एक मागणी असा की आम्ही आत्ता एक आमचा अधिकार जो असा तो अधिकार दिवप आणि वर्षभर आम्ही सगळ्यांनी भिकारी जाऊ असे म्हणून सगळ्यांनी एक मोठा विषय घातला की आम्ही काय करतोय किती आमचा इतके दान कर आमका जर हे सरकार निसर्गाचं दान दिवचो ना आमचा निसर्ग रक्षण करचो ना हे म्हणतात की आमचा दान असं एक सगळ्यांनी विषय घातला पण आम्ही असं लक्ष सरकार कशा म्हणून सांगता सा, सांगपाक सोदता की आत्ताच्या इलेक्शनाच्या पुढे येणारे जे इलेक्शन असा त्या इलेक्शन सुद्धा विचार करू शकतले की बाबा ना आमका जर साथ तुमची मेळ ना जर आम्ही आमच्या मताचा अधिकार आम्ही किती दान पवित्र पवित्र जर निसर्ग रक्षण जावचे ना आमच्या पवित्र दान आमचे करचे ना असं सगळ्यांचा विचार असा तो आत्ता आम्ही लक्षात दवरता की आत्ताच्या ह्या सगळ्याचं विचार करून सरकारान ह्या सगळ्यांचे बेगिनात बेगीन विचार धन्यवाद आज आमच्या सगळे उपस्थित असलेले सगळे गावचे चार गावचे चार, चार वाड्याचे लोक सगळ्या तुमकां खबर आहे सध्या आज आमच्या बटवाडी हरमल ह्या गावाचे सध्या व्हडलो पर्याय काळ तो म्हणजे लँड सेटलमेंट ती फक्त एक हजार दोन हजार स्क्वेअर मिटर जमीन न्हू ती तीन लाख पांच हजार स्क्वेअर मिटर लँड सेटलमेंटात काढले आणि हेचं इम्पॅक्ट असा पण तर आता येणाऱ्या काळात पोपक तो भयंकर विनाश जाऊ भटवाडी हरमल व गाव किद्याक सपोज आय जर सेटलमेंट केली म्हणजे थंड दोंगर ना म्हणतात सेटलमेंट ऑफिस तेच झाले न ते वडले हे पत्रे मारतले आणि भीत जेसीबी भी सोडतले पांच स जेसीबी सभा जप क्लियर करतले झाडाचा जा लांब जातले हा ह्याचं इम्पॅक्ट आमच्या पर्यावरणा आणि आमच्या लोकांचे पडतलो एक म्हटल्या फर्स्ट थिंग आमचे पाण्याची ह्या जातली कंचाई आमचे ते भीतर त्या जमनीन आमची एक मसुंडी हा आमचे ते देवाचे आसा, आनी आसा, हो आनी हे देवचे पेड आगळे हा आणि येणारे हातूर जो इम्पॅक्ट असा पण तो आमच्या पाण्याचे पडतलो आणि फाल्या जर सेटलमेंट येईल खबर ना तीन लाख स्क्वेअर मिटर जमीन सेटल करू सोदतात ते कळले सो भीतर कितली सेटलमेंट वस्ती येतली आम्हाला खबर ना पाचशे फ्लॅट हजार फ्लॅट दोन हजार वी डोंट नो सो त्याच्या खाती त्यांना जाय आडाव परिणाम गंभीर आहात सांगा फाल्या जर येणारा तीन हातून सफर करचे पडतले एक इकॉलॉजिकल आणि एक डेमोग्राफी दोनूय दोनुय आमच्या गावचे हलतले गावाक गावच जाय गावचे शहरीकरण कर हंगा फॉरेन टीस्ट येता हे आमचे नेचर पोवपास पर्यावरण पोवप येता हेचो जर अविनाश झाला ह्या डोंगराचो जाल्यार सगळे आयज भटवाडचा दोंगर फाल्यां केप्यांतलो दोंगर परवा कोरखणचो डोंगर एक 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 करून दोंगर काबार करतले पहिली पोर्तुगीज येऊन गेल्ले पोर्तुगीजांनी साडे चार वर्सां साडे चारशे आमकां हे केले गुलाम दवरले आता दिल्लीकार येतात हो जो फेज टू असा तो दिल्लीकार आमकां कॉलनायज करतात पैशाच्या जिवाक कळं आता जर हो जर डोंगर सेटलमेंट जलो जर उदकाची समस्या भयंकर जातली सेकंड थिंग ड्रेनेज त्यांची जी वयर जातले आणि सकल जातले त्यांची जी ड्रेनेज आली ती सगळी आमची बाईक येतली सगळी घाट आणि तिसरी वेस्ट मॅनेजमेंट आमची सारखी जाऊची ना ऑलरेडी गार्बेजीचं ते आता इतकी सेटलमेंट येतली गार्बेज खूप येतली हे भयंकर तीन मुद्दे आहात आणि व्हेरी इंपॉर्टंट आणि तिसरी फुडली गजाल म्हणजे डेमोग्राफी चेंज जातली इतकी लोक वस्ती येतली पाच हजार स हजार हे येते आणि आमचे गावचे सशे लोक वाड्याचे सजार सो आणि सशे खचा फूल परिणाम फुडल्या दहा वर्षां भयंकर जातो असा त्याच्या आमकां सरकाराक रिक्वेस्ट आहा की हे इमिडिएटली कॅन्सल जाय हे जर कॅन्सल जायना जाल्यार आज आम्ही चार वाड्याचे लोक जमयले फाल्या आमी अख्खो हरमल गाव जमयतले हे त्याच्या सरकाराक हे मागता की हे इमिडिएट हातून कॅन्सल जाय थँक्यू सगळे जमा झालेले आहेत तो कित्याक सद्या जमा झालेला आहे आम्ही एक ऑफिशली लेटर पावल्ली ले आहात बी डिपार्टमेंटात सध्या हंगाल लोक जमा दाखवून आहात ते कित्याक म्हणजे इतके लोक बाहेर सरतात म्हणून ऑब्जेक्शन आम्ही एक पर्सनली एक मिडिया थ्रू देऊ सी बी डिपार्टमेंटा इतको लोक एक्या हातून भायर सरलेले आहात आवाजात तो फाल्या सकाळी किती लोक शकता कोण जर बी डिपार्टमेंट चुकीचा निर्णय समज घेतला त्यांच्यानी फाई दिल्ली कारले त्यांच्या जी काय कन्स्ट्रक्शन केली किंवा थंसर विलाज बांधले ते फाल्या सगळे सगळे लोक जमा जातले आणि त्यांना निश्चित आमूद करू उडतले कारण आमका ही फुडली जे जा मोर्चे सारखी परिस्थिती झालेली नका आमका मोर्चे तुम्हाला खबर असले दिल्ली सध्या चलपास वाटे ना दिल्लीवाले सगळे त्यांच्याकडे गनानी पावर दाखवतात आमच्या लोकांची हीच परिस्थिती म्हणून हे लोक आता जागे झालेल्या आणि हेच्या पुढे लोक जे गोय गोय असे काय जातले ते लोक बाहेर सोडतले सगळे धन्यवाद ओके Uh, actually, हो जो इशू आसा नी खूप एक वेरी इम्पॉर्टंट इश्यू आसा uh, खुपशा आमचे जे वाड्या लोक आसा तशेंच ह्या आमच्या ज्या गावात लोक असा त्यांना खबर ना की ह्या अशा पर्यावरण डिस्ट्रॉय केल्या कारणान uh, कितें इफेक्ट जातो तो हेचेर बेसिकली सरांनी पहिली ओके okay? पण तरी सुद्धा हा मातसो इन ब्रीफ तुमकां सांगता अंडर मिनिस्ट्री ऑफ हावजींग आणि अर्बन अफेअर्स ही एक बेसिकली एक सी ई ओ म्हणून एक ऑर्गनाजेशन असा हा मात्र फॉर्म सांग तुमक सो डेट इज सेंट्रल पब्लिक हेल्थ ओके एंड एनवायरमेंटल एंजिनियरींग ऑर्गनायझेशन हे फूल फॉर्म असा सो त्याचे एक ओके जे प्रत्येक इंडिव्युजलात ऑन ॲन्ड एवरेज जे उदिक जाय नू एव्हरीडे कन्जम्पशनाक ओके म्हटल्यार आपले एवरीडे नॉर्मल सोर्सीस ओके जे उदिक जाय नॉर्मल आपल्या काम करपाक ते वन थर्टी फाय टू टू हंड्रेड लीटर ओके सो so, म्हटलं एक फेमिली जर सपोज फॉर एक्झाम्पल पाच जणांची असा ऑन एन एवरेज हातून आम्ही माडांग प्लांट्स बी काही दुरुना सो so, अशी जर एक पाच जणांची फॅमिली असा जर दॅट मिन्स इट विल गोइंग टू कंझ्युम वन थाऊजंड लिटर म्हटल्यार वन मीटर क्यू पर खरं म्हणजे परिस्थिती जे उभे असा ते जागे जर जो, जो निसर्ग त्याला आमकां असं दिसतं की हो सगळं निसर्ग कितको नयनरम्य असा म्हणून आणि अस्लेस मुद्दा दाखवतो थंसर फोफडी दिसत माड दिसतो राष्ट्र्याचा नंद्रुक दिसता ह्या झाडा कितकीशी वर्षा झाली असतात आणि पाण्याचा विषय कसो असा एक साधी गोष्ट मी तुम्ही पेडण्यातलीच सांगतोय आमक खबर असा ज्या टायमार कोकण रेल्वेचं चा कंस्ट्रक्शन चालू झाला आणि मालप्याच्या बोगद्याचा काम चालू झाला तो डोंगर थंसर फोडलो गेलो कित्या खात्री राष्ट्रीय प्रकल्प ही जी कोकण रेल्वे येऊन असली कितकी वर्षा ती रोह्या मेनून येईल पण रोह्यासून पुढे येऊप तिका कितकीशी वर्षा लागली त्यामुळे तो जो डोंगर तो पोखरूचा पडलो आणि जेसीबी घालून किंवा थंचर बोगदो मारलो गेलो आणि त्या बोगद्यासून त्या डोंगरात जा, जा अडलेला पाणी असला त्या पाणी धो धो म्हणून त्या घोबड्यासून व्हावं लागला आणि अमय गाव हो अक्षरशः सुकलो गेलो आज अमयन अमैन पोव आमचोच गाव पेडण्यात मालकाच्या पे फाटल्यान ज्या अमय वचपचा आणि अमैन पोवण्याची अमयतले खोपळी अमयतले माठ आणि अमयतल्या लोकांच्या पाणयाचे हाल कसले झाले ते ही एक परिस्थिती झाली दुसरी परिस्थिती म्हणजे आमचे भुरगे अभ्यास करता मोर्जेन परिस्थिती कशी असा सगळ्या वाट्यान ढ्यांढ्यांग ढेंगढ्यांग लागलेले लाग असा ला कंप्लेंट केले अकरा बारा एक दोन तीन जायसर हे साऊंड सिस्टम बंद जायना सरकारान खूप दिले सुप्रीम कोर्टान खूप सांगले की दहा झाल्या उपरांत सांंड सिस्टम बंद करा इतको डेसिमल पॉइंट जावं तरी सुद्धा कोणी एक ऐकप तयार ना त्यामुळे हो जर कान कां बुटा तसं सांउड फाटी हा एक वसुंधरा म्हणून आमच्या वाड्याचे जे खबर एक चार पाच वर्षा पहिली हे वसुंधराचे हे नाव दिले गेले वसुंधरा वसुंधरा म्हणजे कोणते खबर असा वसुंधरा ही जमनीक म्हटले वेगळा पण ती जर हर दंगा नाच नसला हे नमिनीची पूजा न्हू जर थंयसर सक शेतात कितलीशी इंजेक्शन असली ना हंगासर म्युझिक सिस्टम चालू केली आई सगळी म्युझिक सिस्टम हे साइडचे नळे लागले इतल्या वडल्या ती साऊंड सिस्टम असली हे सगळे पोचोवण्याची तुमकां क्षमता असा कान भेरे करपाची क्षमता असा जर हे सगळे आम्ही पोचोवचे ही दुसरी गोष्ट तिसरी पाणयाची गोष्ट आणि सांगता सर ज्या टायम ह्या वाड्याचे काही वर्षां बोरवेल मारपाचा प्रयत्न झाला त्या एक अपोज मध्ये रामचंद्र कृष्णा केरकर त्यांना सरपंच असलो आणि हा बाबू नाईक ना, एग्रीकल्चर ना, मिनिस्टर गेलो एग्रीकल्चर मिनिस्टर सांगता त्याच्या तो तो स्वतःच्या जमनीत मारता मे तुम्ही करतले तो म्हटलं कोण मारता तो आम्ही पैदा म्हटले त्या सगळ्यात अपोज केला म्हणून सर बोरवेल जंगला ही एक गजा झाली आणि बोरवेलीचा जो दुसरा परिणाम असा तोय सांगता कोनाडी देवसातल्या आम्ही कोनाडीच्या शाळेकडे वयात थंय एक वडले तळे असा ज्या तळ्याच्या जी फाडला वडील दोंगर असा थंड चंदनाची झाडा सुद्धा असा असं म्हटले वत्र पण ज्यांना जिला साळगावकर पीडब्ल्यूडीच मिनिस्टर झाला आणि गावांत उदक तर बोरवेल मारली गेली त्या त्या तळ्याचे उदक सुकले असले ज्या तळ्याचे उदक व्हावताले सगळ्यांना खबर असता आता फक्त आम्ही देवसातल्या पेडण्या वताना वतना आम्ही वरसून वयता ही एक गजल झाली प्लास्टिक प्लास्टिकचं कोणाक जर प्लास्टिक हे काय विचारा ज्या टायम वाशकोन गेलं तेन्ना आठ भितर शिक पडलो तो, तो प्लास्टिकचा जो वास असा कोणाक जर आसा आमच्या जाल्यार फुकटच्या मी घेवन खेळ वास्कोन बघा तुम्ही प्लास्टिकचे ढीग उभे केले असा कारण कितें असा सगळो बायोडायवर्सिटीचो जनरल सेक्रेटरी आणि हा आता या लोकांमध्ये आयला की तेंचो भरपूर इश्यू असा पहिले सुवाती तीन लाख स्क्वेअर मीटरची जमीन इलिगली कन्वर्ट केला हाचे खातीर हे लोक आज रस्त्यार येल्या त्यांचा एकूच विचार असा की त्यांची फुडली पिळगा किती करतली आता तीन लाख मीटर म्हटल्या तातून कितले फ्लॅट्स येतली कितले दोंगरांचे कट डाऊन जाते किलो झाडां कातली ते त्यांना कायच खबर ना कितले लोक मायग्रेशन येते ते म्हणताना आता सपोज हे तीन लाख स्क्वेअर मीटरात तिनशीच फ्लॅटां झाली जाल्यार कितले पॉप्युलेशन झाले मागीर त्यांच्या वोटाचा व्हॅल्यू किती हा त्यांचा आता वडा प्रश्न चिन्ह पडला एज अ बयोडाव्हर्सिटी सेक्रेटरी हांवें आमी स्ट्रोंग डिसिजन घेतला आमी इवन फॉरेस्टाक लेटर बरला आनी आमकां फॉरेस्टाक डिपार्टमेंटानूय अशोरन्स दिला की एज सून एज तेंचें काम जाले उपरांत ते हांगा येतले आनी जितली झाडां आसात तीं ते काउंट करतले इवन आम्ही पंचायतीन एक प्रस्ताव घालचो विचार केला की जितली झाडं असा त्याचे जिओ टॅक जातले जिओ टॅक म्हणजे अ पर्सन कॅन सी ऑनलाईन पोक शकतली कि कितले झाडं असतात आणि कसले स्पिशीस असतात ते आणि इतकं सांगू सोदता की असं गाव तर आम्ही एकटा राहत कोणूच भायला येऊन आमचे कब्जा करू शकचे ना इतलेच लोक आमचे जायते लोक आसात जे हिंगा पावूंक ना एक आम्ही कंबायन मिटींग करची जी, जी सेंट्रल ऑफ आरम्बॉल जातेली आणि आश्वासन की सगळे वाटे मोर देन टू ठाझन लोक तुम्ही हिंगा पैतलात आम्ही नाटल्या तिनशे सानी त्यांना आसात असंच परस सातशे मिळून अरावंड ठाऊन सायनी जाल्ल्यो आसात पण आसा। आम्ही टार्गेट दवरला की जाता तितल्यो तीन हजार सायनी ह्या पासून ह्या वाड्यापासून आम्ही देतल आणि सगळे देव ववतलो दु सरकार सरकारा लागी मागता आमच्या सी एम प्रमोद सावंत जे तुवें हे डिसिजन घेतला थ्रू योर टी सी पी मिनिस्टर जे बेगीतल्या बेगीन जे कन्वर्जन झालं ते री री रिएश करचे की ते लोकांना रिकन्स्ट्रक्शन दिवचे ती बॅन करची आणि जे लँड कन्वर्जन ते सरकारान परमिशन दिलं ते रिवोक करचे आणि बेगीतल्या बेगीन त्यांची आसा तशी जमीन वापस दिवची देव बरं करू